कुठला या?
दारू बिरू शाप उतारली.
मी माहिती असं वाटतं ना, असं वाटतं ना खिडकीतनं मला कोणतरी बघतं, असं वाटतं मला, म्हणून मी घेतो.
यांच्या या यांच्या रूमात आहे.
अरे असं सांगत जा यार.
नमस्कार मित्रांनो, मी कशाल, तुम्ही पाहत आहात Ekansh vlogs मातीपासून मनापर्यंत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओची मला सुरुवात करता आली नव्हती, त्यामुळे मी आता करतोय. तर आपल्या अचानक भूताच्या स्टोऱ्या निघालेल्या, तर तिकडून रुद्र आला, त्यामुळेच निघाला, धावत आला, त्याला काहीतरी दिसला म्हणून. तर प्रत्येकाने आपली आपली स्टोरी सांगितले, सगळे घाबरलेले. तर प्रत्येकाची रिॲक्शन तुम्हाला बघायला भेटेलच. फक्त आणि फक्त पूर्ण व्हिडिओमध्ये संदेशाची रिॲक्शन बघा आणि खूप मजा येणार आहे. हसणार आहात, हसून हसून तुमचा पोट दुखेल एवढे ह्या गॅरंटी मी देतो. तर मित्र शेवट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर मग.
तू शौर्या, तुला, मुन्ना तुला?
मला जाम जाणवलं.
हा पितो पितो ना
अंगात पण यायचं माझ्या.
हा पितो मला.
मग सांग एक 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 स्टोरी सांग.
वरडायचा बेंच. इकडेच रे, रूमवरच.
कुठल्या?
पियालेलो फुल.
हां,
इथे इथे आपल्या इथे घरी.
म्हणजे इथं सोविली आपल्या इथं का मुंबईत? हां
गणपतीची गोष्ट.
हां
पियालेलो मी इथंच पियालेलो, बसलेलो मस्तपैकी.
ईश्वरे बंद कर, बंद करू का दादा खिडकी बंद करू?
फुल टराड होतो.
हं,
ओके.
हां
तुम्ही होतो का नव्हतं माहिती नाही. मी वरनं जाऊन आलो मोरांकडनं.
एक एक बंद कर दरवाजा.
का रे? दोन अडीचला
सूर्या दरवाजा बंद कर, दरवाजा बंद आहे.
दोन अडीचला जाऊन आलो आणि इथं मुतलो पिंपळाखाली.
हा नशीब पंखा लावलास.
हां.
इथं मुतलो.
हा
मला वाटलं कोणतरी इथं आहे कोणतरी. मी ब- ब- बघितलंय ना, दगडानं मारत होतो कोणतरी. मला सोड, मी का पियालेलो फुल आहे तवच घरी शिव्या वेळा घातल्या. आई मम्मी आली, काय झालं काय झालं, तर काय नाही आला. तर मग घरी झोपलो ना, मला झोप आली, मग निघता मी वरड नुसता वरड दिवसभर रात्रभर.
म्हणजे तू बघितलेलीस?
आता हा का बोला सावड केली.
हा, तसं बघितलं.
तर
एकदा प्रत्येकनी पण इथं आम्ही शिमग्यात काहीतरी शिमग्यात का कधीतरी त्यान पण जाताना असा म्हणजे तो काला साया जाताना असा हवेत ना बघितलेला.
शिमग्यात खतरनाक, शिमग्यात जास्त, शिमग्यात खतरनाक.
गेल्या वर्षी झाली तुला गेल्या वर्षी झालं.
हा
घराच्या बाहेर नाही पडणार मी असा.
मी आणले ना चार चार खंब गेल्या वर्षी फुल पियाला तेव्हा तेव्हा तेव्हाची गोष्ट.
हो.
आणि
<laughs> काय पडलं बघ?
अरे,
फुल.
फुल पडलं.
म्हणजे देव पावला आपल्याला, देव पावला.
देव पावला. अरे एकदा आमचं घर बांधत होतं आणि मी आम्ही तुमच्या इथे राहायचो आणि तो बेड होता बघ बेड.
हम्म. हम्म.
होय, तुमच्या घरात निगेटिव्ह वस्तू आहे, घेऊन देतो.
हा ऐक,
इ- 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 इथं माहित आहे ऐक ऐक. हा तू आहे.
काय?
मला वाटलं कोण आहे. चिट्टी बिट्टी शांगरी खाली.
एकदा हा तर हे फादर आहे ना, इथं बेड होता पिंपल पोलाच्या इथं, तिथं
हा हा इथं
हा.
झो तिथं ते झोपलेलं आणि त्यांना बोमटव ते पण अशा बेडच्या आजूबाजूला सगळ्या उभ्या राहिल्या आणि एक तर त्यांच्या असा छातीवर बसली आणि बोमटवला.
एकदा झोपतो माहिती हो माहिती आहे, मी आ- आवाज ऐकला.
हा?
पळालं घरात,
साठ.
कुठला या
दारू बिरू शाप उतारली.
कुठे इथं?
तिथं
इथं
यांच्या घरात पण मला एकदा उंडावलेली.
आमच्या घरात आहे.
म- म- मी माहिती असं वाटतं ना, असं वाटतं ना खिडकीतनं मला कोणतरी बघतं, असं वाटतं मला, म्हणून मी घेतो आणि असं पप्पांच्या कुशीत जाऊन झोपतो.
यांच्या या यांच्या रूमात आहे.
मम्मीच्या इथं नाही राहत मी, तिथनं उठतो आणि पप्पांच्या इथं.
माल आहे ना, मग तिथे येऊ शकत नाही.
हम्म. नाही.
काय मारा मम्मीला ना कशी रे चक्कर थोडासा.
कधी?
रात्रीची रात्रीची
हा.
आणि आणि अ- असं आहे ना, म- पप्पा काही घाबरत बिबरत नाही ना म्हणून.
अरे बाबा, मला असं नाही उद्या. अरे बाबा, असं काय नाही.
माल माल घरांचं काय, कोण काय वाकडं करू शकत.
मम्मी तर कसं हो हो.
अरे तू तर काय नाही, अरे माझ्या असं बाजूला येऊन झोपले ती पण काय माहितीये, अशी भाजलेली होती बाई, पूर्ण अशी झोपले आणि तिला मा टच पण झाला.
यावर्षी घालणार मी. हात भाजला, हात भाजला.
आ अरे माझी पाय टच झाला ना, माझा नाही अंकितचा पाय टच झाला, अंकितचा पाय पूर्ण जळला.
हम्म.
काय घेऊन
बोल. आणि मला असा म्हणजे मी स्वप्नात असा रिअलमध्ये नाही, स्व स्वप्नात आणि त- माझा पण स्वप्नात माझ्या बाजूला झोपले, पण मला असा खरोखर जाणवत होता ती माझा हात लागतोय तिला, म्हणजे ती खरोखर येऊन बाजूला झोपलेली.
बरोबर.
ह्याचे पण स्वप्न खूप खूप खरे होतात कधी कधी.
आ, माझं खरंच असतात, म्हणून मी पहिला स्वप्न पडला की सकाळी युट्यूबला सर्च मारतो.
असं जर असं असतात खूप खूप जण असतात.
जा बघ जा. आता आपण बोलतो ना, आय कोणतरी ऐकत पण नाही.
ऐकत पण असणार.
सूर्या.
शंभर टक्के सर.
बघितलास?
मग काय
तर
आता
ऐकलं
आपल्याला त्या दाखवणार की मी हाय, म्हणजे ते एक ही पण देतात.
पण आहे.
बघ.
झाली ना.
ए ए सावकाश, ए काय नाही काय नाही रुद्रा.
ए भाऊ, हार्ट अटॅक ये. येड्या ए.
आता मला दिसले भावा. अरे धुकधुकायला लागली.
भाऊ, भाऊ, याला हार्ट अटॅक ये.
लाल झाला असं नाही.
अरे आता मला दिसले, तुम्ही नका.
गांड का बरोबर ते?
अरे मला बोलतो मी घाबरत नाही, जीव जाईल तर घाबरत नाही.
अरे आवाज तरी दे.
अरे ओय.
अरे आवाज आता मला दिसली.
अरे त्याला आता दिसली, जीव जायला त्याचा.
मुळशी.
अरे हार्ट अटॅक येईल.
अरे असं सांगत जा यार.
तू त्या तू उघडलास याला. हा पळाला कसला तिथून घराजवळला.
आई ग.
अरे हो,
हा तर त्यात विल्लनला पण आला. अरे ते टायमिंग एक नंबर, टायमिंग एक नंबर.
नीट पण कर तुम्ही.
जीव जाईल. त्या गावात नाही तू काय घाबरे आहे, चड्डी टाकशील. तू येऊन जाऊ नको आमच्या जोडीला.
अरे भावा, म- मला आता दिसले म्हणून घाबरतोय मी.
ए
खरो कुत्रा दिसला ना बोलतोय, खरोखर दिसली.
दिसली का खरं बोल.
अरे कोणतरी होता, पण होता बस.
गोट्या कापायलाच गेल्या म्हणजे
अरे आता हार्ट अटॅक घ्यायला लागला त्याला.
ओ भाऊ, नाही केलं.
मग हा लोक हा दुखा लागला.
भाऊ, ओ भाऊ, नाही केलं.
कोण नाही ते शुभम नाही येणार आहे.
बसू आपण.
चल.
पण टायमिंग परफेक्ट होता.
नाही येणार का?
सांगत जा यार.
अरे मी घाबरलो.
त्याला सोड रे निखिल.
तू कुत्रा भुका लागल्या यांच्या मुलं माहिती आहे.
हे निखिल, तुम्ही इकडून गेला, याला भूत दिसला.
ए कुत्रा आहे ना भुकला.
होय, कोण घाबरला?
त्यात मध्ये आला आता. थरथरायला लागलो मी.
अरे भाऊ, ए भाऊ, मला कुठं घाबरे वाटले माहितीये काय?
मिलो बिलो असतो.
इथे बॅटरी मारला.
टायमिंग बरोबर होता.
नाही नाही, हा हा बोलला ना.
तो तो बोलला आला आई.
कोण?
अरे याला दिसली तिथं, तुम्ही गेलो इकडून आणि इकडून आला कोणतरी, याला दिसला, पळाला बेंचो.
त्याच्या गोट्या कापायलाच गेला असेल कोण बेवडा बिवडा असेल तर
अरे गोट्या कपाळात.
अरे बॉडी
सुनील.
आता
भिजली ती.
ओ भाऊ, एवढा व्हिडिओ नको काढू.
बा आता.
पण पोरं भरपूर होती.
आणि आपल्या मंदिराच्या इकडे बघ, एक स्मशानाच्या ना अशी बघ आ- आग जाते. म- म- मला बापा बोलतात अशी एक आग जाते.
जा.
ते ना किती पण पाऊस असू दे, का असू दे, भिजतच नाही.
नाही विचार.
तो जर पाऊस असला तरी नाही.
वाजले किती आता?
हे ह्याच्या घरी फोन लावून येतो, काय तर
दोन.
दोन.
सांग इथं झोपाय सांग.
किती वाजले? दोन दोन वाजलं.
तू काय <coughs> तू इथं झोपणार आहेस
झोपाच लागेल आता.
का कशाला?
का?
आ- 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 आता याला फुल फुल टरकवलं.
ना, आता ती गेली, आता काही टेन्शन नाही.
आता दोन वाजले, दीडचा टायमिंग आहे ना.
हा, दीड आणि अडीच.
आता जर तुला दिसली नसेल ना
हो, पण याला जाण.
हा.
तर काय नाही, पण दिसली असेल त्याला पडाय.
काय रे, काय नाही तिकडे मुद्दाम बोललो. कुत्रा गेला रे. आई याला धावला ना.
पण नक्की कुत्रा गेला.
कुत्रा
कुत्रा तांबडा आला तो.
हा,
कुत्रा गेला सटाक करून.
तांबडा आला, तांबडा आला.
अरे पण लपडा काय, हा गेला आणि जर ह्याला चुकून दिसली पण असेल, कुत्रा नसेल तर?
हो. हे याच्या अंगल्या त्याला विचार.
तो आणि
रुद्र पळालाय.
तू आता बघितलीस ना खालती? बघितलीस ना तू?
हा, अरे नाही, तो कुत्रा होता तांबडा बघ, तांबडा आला तो हाय.
हा.
हम्म, तू इथे इथे लाईट पेटत होती ना, त्याचा उजेड गेला.
मग गेला कुठं तो?
नांगळा वाटत होता. हा, मग खाली.
गेला कुठं तो? खाली गेला.
मग जकी नाही, ती धावत गेली.
पण स्पीड पण ख- खतरनाक.
स्पीड होती.
हा.
फुल स्पीड.
कुत्रा एवढा कसा स्पीडमध्ये जाईल रे?
हा, पागल आहे. एवढा कुत्रा जाईल.
फुल स्पीड सपकन गेला.
मग दया कुछ तो गडबड आहे भयंकर.
नुसतं गडबड आहे.
चल जाऊया म्हणतात.
मी नाही,
चल ना, चल चल
मी
संजयला घेऊन जा.
चल ना, बघूया जरा.
मला हे तू जायचं आणखी.
बॅट.
अरे उठ ना माझा पप्पा.
का?
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय?
भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
Yeah.